ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. तात्या सहस्रबुद्धे आणि गणेशन हे एकमेकांचे पार्टनर होते. ते दोन खोल्यात राहतात. एकदा गणेशनला दृष्टांत झाला, अक्कलकोट स्वामींचा अवतार सध्या मुंबईत आहे. त्यांना दर्शन पण झाले. त्यांनी तात्यांना दृष्टांत सांगितला. दोघे त्यांना शोधायला निघाले. स्वामींचा अवतार म्हणून स्वामींचे मठ शोधले. गिरगावात एक चित्रकार चित्र काढत होता. ते पाहून गणेशन म्हणाले, हेच ते दृष्टांतातील सत्पुरुष. तोच मोटारीतून महाराज आले आणि चित्र घेऊन गेले. दोघांनी त्यांचा पाठलाग केला. महाराज माडीवर गेले. त्यांनी कडी लावून घेतली. खोली बंद केली. हाक मारली तरी खोली उघडली नाही. मग गणेशन निघून गेला. नंतर दार उघडून महाराज म्हणाले, तात्या ये, मी तुझीच वाट पाहत होतो. नंतर महाराजांच्या कृपेने तात्यांच्या हातावर पार्थिव पूजा प्रगटली. तात्यांवर महाराजांनी अमाप कृपा केली. आपले सर्वस्व अर्पून त्यांना आपल्यासारखेच बनवले. तात्या सहस्रबुद्धे अगदी महाराजांसारखेच दिसायचे. दोघं एकमेकांची सगळी कामं करायचे. तात्यांच्या नोकरीवर महाराज जायचे, महाराजांची कामे तात्या करायचे. असे बरेच दिवस चालले होते. कोणालाच ते कळले नाही. एकदा तात्यांची बायको खवळली. तेव्हा महाराज म्हणाले, तात्या जा आता, तुझी कामं तू कर, मी माझी करतो. अनंताचार्य उमरजकर नावाचे एक भिक्षुक सोलापुरात होते. ते मनात विचार करायचे की महाराज श्रीमंतांचेच आहेत, माझ्यासारख्या गरिबाकडे ते कसे बघतील. एकदा सोहळ्यात ते अभिषेकावरून परत आले तर रस्त्यात त्यांना महाराज भेटले. महाराज म्हणाले, चल रे अंता. ते म्हणाले, महाराज मी आता सोहळ्यात आहे. महाराज म्हणाले, असू दे. त्यांच्या हाताला धरून महाराज त्यांना स्टेशनवर घेऊन गेले. तिथून मुंबईला अशर यांच्या घरी आले. महाराजांनी अशरांना सांगितले, यांना कपडे करा, 2 तिकिटे रिझर्व करा. अशर म्हणाले, कालच तिकिटे काढली आहेत महाराज. अनंताचार्य चकित झाले. महाराजांनी तर मला सोहळ्यात आणले, मग अशरांनी 2 तिकिटे आधीच कशी काय काढली? नंतर महाराज अनंताचार्यांना घेऊन विमानातून Muscat, Baghdad, France, Iran, Rome, Italy, England वगैरे सर्व देशात फिरवून 3 महिन्यांनी पुन्हा सोलापूरला आले. सोलापुरात अनंताचार्यांना सोडताना महाराज म्हणाले, मी श्रीमंतांनाच विचारतो, गरिबांकडे बघत नाही. ते ऐकून अनंताचार्यांना पश्चाताप झाला. त्यांनी महाराजांचे चरण धरले आणि क्षमा मागितली.
एकदा महाराज नगरला होते. संध्याकाळची जेवणे उरकून सगळे भक्त गप्पा मारत होते. गप्पात रात्र संपली, पहाट झाली. एवढ्यात नानासाहेब मिरीकर म्हणाले, तुम्ही कोणाला हसवलं, कोणाला रडवलं. तुम्ही जर असे आहात तर तुमचे गुरु कसे असतील? ताडकन महाराज गुडघ्यावर उभे राहिले. डावा हात मागे नेला, उजवा हात वर ताट केला, दृष्टी आकाशाकडे लावली आणि माझे गुरु असे आहेत असे जोरात म्हणाले. त्याच स्थितीत महाराज 1.5 तास निश्चल होते. महाराजांच्या डोळ्यातून सतत अश्रूंची धार लागली. त्याने त्यांचे कपडे भिजून गेले. सगळे भक्त घाबरले. उगाच प्रश्न विचारला असे त्यांना वाटले. त्यामुळे महाराजांना त्रास झाला. मिरीकर म्हणाले, क्षमा करा महाराज. तेव्हा महाराज म्हणाले, तुमचे काहीही चुकले नाही. उलट तुमच्यामुळे मला माझे गुरु आठवले, त्यांचे दर्शन झाले. गुरूंचे नुसते नाव काढले तर मनात कसे भाव प्रगट व्हावेत, मनाची धाव कशी असावी, हे महाराजांनी भक्तांना दाखवून दिले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.